नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग 40. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांजवळ एक वेळ कोणी या दीक्षितांबद्दल गोष्ट काढली असताना चिदंबर दीक्षित मोठे होऊन गेले, बाजीराव त्यांच्या पुढे कसपट, असे महाराजांनी उद्गार काढले. चिदंबर दीक्षितांनी यज्ञ केला त्यावेळी आपण पंक्तीत तूप वाढत होतो असंही महाराजांनी सांगितलं. चिदंबर दीक्षितांची फारच ख्याती होती. त्यांचे वडील मल्हार दीक्षित यांनी रामेश्वरच्या वाट्यावरती चिदंबरेश्वर म्हणून महादेवाचं स्थान आहे, तिथे 12 वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा शंकराने साक्षात दर्शन देऊन तुझ्या पोटी मीच अवतार घेतो म्हणून आशीर्वाद दिला. जन्म झाल्यावर मुलाच्या कानात एका कानात तुळस आणि एका कानामध्ये बेल असेल तोच अवतारी असे समजावं म्हणून शंकराने सांगितलं. मल्हार दीक्षित पुढे स्वग्रामी गेले. त्यांच्या कुटुंबियांना गर्भ राहून चिदंबर दीक्षितांचा अवतार झाला. त्यांच्या अनेक लीला प्रसिद्ध आहेत. मौंची बंधन झाल्यावर एक वेळ एक बाई गजगौरी व्रताची पूजा संकल्प वगैरे सांगण्याला छोट्या दीक्षितांना घेऊन गेली. गजाचे प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हटल्याबरोबर गजल खरोखरच प्राण येऊन तो चालू लागला. मल्हार दीक्षितांना ही हकीकत कळताच त्यांना पुत्राच्या बाललीलेचे मोठे आश्चर्य वाटून बाल अवतारी असल्याबद्दल त्यांची खात्री झाली. त्यांचे सर्व चमत्कार सांगू लागल्यास एक मोठा ग्रंथच होणार आहे. त्यांनी एक मोठा यज्ञ केला, त्याची प्रसिद्धी सर्व महाराष्ट्रभर आहे. या यज्ञास लाखो रुपये खर्च झाला. यज्ञाच्या वेळेला एका प्रसंगी तुपाचा तोटा आला असताना पाण्याच्या घागरी आणून तुपाच्या घटात ओतल्यावर सर्व तूप झालं. दुसरे बाजीराव साहेब दीक्षितांची कीर्ती ऐकून मुद्दाम पुण्याहून दीक्षितांच्या दर्शनास आले होते. ते जाणार हे ऐकून पुष्कळ गरीब ब्राह्मण वगैरे ज्यांची इनाम गावे वर्षासने वगैरे सरकारातून अन्यायाने जप्त झाली होती असे लोक चिदंबर दीक्षित यांच्याकडे दाद मागायला आले आणि आपणाबद्दल बाजीराव साहेबांना समजुतीच्या गोष्टी सांगून वर्षासने वगैरे परत मिळण्याची कृपा व्हावी म्हणून त्यांनी प्रार्थना केली. पुढे काही दिवसांनी बाजीराव साहेब मुरगुडास आले. त्यांना आतून बातमी लागली की आपणाकडून गांजलेले लोक दाद मागण्यासाठी दीक्षितांकडे आले आहेत आणि दर्शनास गेल्यावरती दीक्षित त्यांच्याबद्दल गोष्ट काढणार ही बातमी ऐकून कुणाबद्दल आपणास भीड पडू नये म्हणून बाजीरावांनी दीक्षितांकडे एक 7 कलमांची यादी पाठवली आणि त्याप्रमाणे मान्य झाल्यास दर्शनास येऊ म्हणून निरोप पाठवला.
त्यातलं एक कलम असं होतं की आपण दर्शनास आल्यावर कोणाबद्दल शिफारस न करता दीक्षितांनी तात्काळ निरोप द्यावा. ही सर्व कलमे दीक्षितांनी मान्य केल्यावर बाजीराव साहेब दर्शनाला आले. आल्याबरोबर दीक्षितांनी एक नारळ त्यांच्या पदरात घालून परत जाण्याची आज्ञा दिली आणि म्हणाले, 4 दिवस ब्राह्मणांचं राज्य राहावं अशी इच्छा होती, पण ज्या अर्थी तुम्हास तात्काळ निरोप मागण्याची बुद्धी झाली त्या अर्थी आता निरोपच आहे, जा. पुढे बाजीराव पुण्यास गेले आणि सिद्धवचनाप्रमाणे लवकरच राज्यभ्रष्ट होऊन ब्रह्मावर्तावर जाऊन राहिले. असो, सहज ओघात या अवतारी पुरुषाची गोष्ट सांगण्याचा हा सुप्रसंग आला. बाळप्पा हे संकेताप्रमाणे मुरगोड गावी आले. तिथे 3 दिवस राहिले. पुढे गाणगापुरास जाऊन नृसिंह सरस्वती स्वामींची सेवा करावी असं त्यांनी मनात आणलं. त्या गावी चिदंबर दीक्षितांचे पुजारी गलगलीचे ब्राह्मण होते. त्यांच्या मुखाने प्रथम बाळप्पाने श्री स्वामी महाराजांची कीर्ती ऐकली. ब्राह्मणांनी सांगितलं, अक्कलकोटास प्रत्यक्ष दत्तावतार स्वामी महाराज अवतीर्ण झाले आहेत. आपण अक्कलकोटास जाऊ, गाणगापुरास जाण्याचं कारण नाही, असं बाळप्पा म्हणाले. ब्राह्मणांनी जबाब दिला, अक्कलकोटाला एकदम जाऊ नका, पहिल्याने तुमच्या मनात आल्याप्रमाणे गाणगापुरास जा, तिथे जसा दृष्टांत होईल त्याप्रमाणे करा. बाळप्पाला ही गोष्ट मानवली. मग ते गाणगापुरास जाऊन बाळप्पाने श्री नरसिंह सरस्वतींच्या पादुकांची सेवा 2 महिने पावे तो मनपूर्वक केली. रात्री गाणगापूर गावी राहून मोठ्या पहाटे उठून संगमावर जाऊन भीमरथीने स्नान करून 2 प्रहर पावे तो ते अनुष्ठान करत असत. गावापासून संगम कोस सव्वा कोस लांब होतं. 2 प्रहरानंतर गावात परत येऊन माधुकरी मागून जे भाकरीचे तुकडे मिळतील ते खाऊन निर्वाह करावा, त्रिकाल भीमरथीचे स्नान करावे, याप्रमाणे बाळप्पाने सेवा चालवली. बाळप्पा हे मूळचे गृहस्थ असून त्यांना भिक्षेचा कधी प्रसंग नाही. त्यातून भाकरीही पोटभर त्यांना मिळत नसे, त्यामुळे त्यांचा जीव तळमळ करत असे. असं असूनही दृढ निश्चयाने कोणत्याही गोष्टीस न जुमानता बाळप्पाने सेवा चालवली. ही स्थिती अय्याराम व पंढरीनाथ म्हणून गाणगापुरास पुष्कळ दिवस राहिलेले जुने सेवेकरी होते. त्यांनी पाहून बाळप्पाला आपल्या घरी जेवण्यास बोलवलं. या सेवेकऱ्यांना त्यांची गावात ओळख पडली असल्याने पुष्कळ माधुकरी मिळत असे. 2 दिवस बाळप्पाने त्यांच्या घरी पोटभर भोजन केलं. पुढे त्यांनी मनात विचार केला की आपण सेवेकरी तसेच तेही सेवेकरी, त्यास आपणाकरता विनाकारण त्रास देणं चांगलं नाही. मग बाळप्पा पूर्वीप्रमाणे माधुकरी मागू लागले. जे तुकडे मिळतील ते अर्धकोसावर कोटतीर्थ म्हणून आहे, तिथे जाऊन झोळी पाण्यात बुडवून काढावी आणि दगडावर बसून तुकडे खावे, ह्याप्रमाणे क्रम चालवला. संध्याकाळ झाली म्हणजे ते आरतीस गावात जात, पुन्हा संगमावर जाऊन अनुष्ठान करत.
याप्रमाणे एक महिना पावे तो सेवा झाल्यावर एके दिवशी रात्री 3 संन्याशांनी येऊन त्यांना स्वप्नात दर्शन दिलं. पुढे बाळप्पांना पोटभर भाकर मिळत नाही असं एका बाईच्या लक्षात येऊन ती अर्धी भाकरी त्यांना भिक्षेमध्ये घालू लागली. गावातील तुकडे आणि ही अर्धी भाकरी मिळून बाळप्पास पोटभर अन्न मिळू लागली. नंतर 15 दिवसांनी एक ब्राह्मण स्वप्नात येऊन बाळप्पांना सांगू लागला की तुम्ही अक्कलकोटला जावं. त्याप्रमाणे बाळप्पाच्या मनात जाण्याचं आलं, पण दुसऱ्या दिवशी त्यांच्या अंथरुणाखाली एक कागद सापडला. त्यात प्रथमचीच अक्षरं अशी होती की उतावळी करू नये. ती वाचून बाळप्पाला असं वाटलं की अद्याप जाण्याचा हुकूम झाला नाही, काही दिवस राहावं. याप्रमाणे 2 महिने सेवा झाली. पुढे एके दिवशी संगमावर बाळप्पा आपलं धोतर औदुंबराखाली ठेवून स्नानाला गेले. परत येऊन धोतर उचलतात तो त्याखाली मोठा लाल विंचू त्यांच्या दृष्टीला पडला. ते मनात दचकले आणि विंचवास न मारता सोडून दिलं आणि नित्यकर्म केलं. त्याच रात्री श्री स्वामी महाराज बाळप्पाच्या स्वप्नात येऊन त्यांच्या अंथरुणावर बसून दिगंबर मूर्तींना दर्शन दिलं. रोज अनुष्ठान झाल्यावर महाराजांचा एक अष्टोत्तर जप बाळप्पा नियमाने करत असे. दुसऱ्या दिवशी नियमाप्रमाणे भिक्षेला गेला असताना भाकरीची भिक्षा न मिळता सर्वांच्या घरी पोळीचीच भिक्षा मिळाली. हा शुभशकून मानून देवास नैवेद्य अर्पण करून बाळप्पा हे अक्कलकोटाला जायला निघाले. देऊळ सोडून पुढे जातात तो 2 सुवासिनी भरलेल्या घागरी घेऊन पुढे आल्या. याप्रमाणे उत्तम शकून होऊन बाळप्पा हे अक्कलकोटच्या रस्त्याला लागले. श्री नृसिंह सरस्वतींचे नामस्मरण करत बाळप्पा मार्गाने चालले. तो त्यांचे पाय जड होऊन पुढे पाऊल टाकता येईना असे झाले. बाळप्पास मोठे संकट पडले की आता 12 कोस जमीन आपल्याच्याने कशी चालून जाता येईल. याप्रमाणे विचार मनात येऊन श्री अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांच्या स्वप्नात दर्शन दिलेले रूप मनात आणून त्यांचं स्मरण करू लागले. त्यासरशी पायातील जडपणा जाऊन पाय फुलासारखे हलके झाले. मार्ग चालताना वाटेत कोणी पुण्याचा एक जागीरदार अक्कलकोटास गाडीत बसून चालला असता बाळप्पांना भेटला आणि गाडीत बसण्याविषयी आग्रह करू लागला. पण फक्त आपली पडशी गाडीत ठेवून बाळप्पा पायीच चालले. त्या दिवशी दुधनीस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी ते अक्कलकोटाला गेले. तो दिवस रामनवमीच्या पारणाचा होता. अक्कलकोटाला उतरताच जागीरदाराचे लोक जेवण वगैरे करण्यास गुंतले. पण बाळप्पाचं तन मन सर्व स्वामीचरणी असल्याने भोजनाची काळजी न ठेवता एक पैशाची खडीसाखर घेऊन महाराज खासबागेत गेले होते तिथे दर्शनाला गेले. स्वप्नात ज्याप्रमाणे मूर्ती पाहिली होती त्याप्रमाणेच दिगंबर मूर्ती पाहून बाळप्पाचा आनंद त्रिभुवनात मावेना.
चरणी मस्तक ठेवून अनन्य भावाने बाळप्पाने दर्शन घेतलं. पुढे खडी साखर ठेवली. महाराज त्यावेळेस जमिनीवर निजले होते. ते मग उठून बागातील सर्व झाडांना आलिंगन देऊन भेटू लागले. या कृतीने बाळप्पावरील आपलं प्रेम महाराजांनी दर्शवलं असं म्हणण्यास हरकत नाही. मग बाळप्पा हे बिराडे गेले. जहागीरदाराने वाढलेले भोजनपात्र घेऊन महाराजासन्निधी जाऊन प्रसाद घ्यावा या हेतून ते निघाले. वाटेतच त्यांना वर्तमान कळलं की महाराज राजवाड्यात गेले आहेत. राजवाड्यात नियमित वेळेखेरीज लोकांना दर्शनाला सोडत नसत. मग मुरलीधराच्या देवळात जाऊन बाळप्पाने पारणं सोडलं. त्यांच्याबरोबर आलेले जहागीरदारास व दुसऱ्या मंडळीस दुसऱ्या दिवशी पावे तो दर्शन झाले नाही. 8 दिवस पावे तो महाराज राजवाड्यात राहिले. इकडे बाळप्पाने अनुष्ठान सुरू केले. एक वेळ दर्शन घेऊन यावं, पुढे अनुष्ठान करावं, याप्रमाणे बाळप्पाची कालक्रमण चालू होती. त्यांच्याबरोबर विश्वनाथ म्हणून सेवेकरी होता. तोही महाराजांच्या दर्शनास नित्य जात असे. त्यास रोज फूल, खारीक, पेढे याप्रमाणे प्रसाद महाराज देत असत. पण बाळप्पास म्हणून प्रसाद महाराजांनी कधीच दिला नाही. तेणेकरून बाळप्पाला वाटे की आपण कमनशिबाचे, महाराजांचा प्रसाद मिळण्याजोगी आपली पुण्याई नाही. महाराजांपुढे काही ठेवल्यास आपणास प्रतिसाद मिळेल अशी आशा धरून बाळप्पाने एके दिवशी एक पैशाच्या खारका नेऊन महाराजांपुढे ठेवल्या. महाराजांनी तर प्रसाद दिला नाहीच, पण नजीक चोळप्पा होता, त्यांनी आपल्या हाताने काही खारका प्रसाद म्हणून बाळप्पाला दिल्या. बाळप्पा यातच आनंद मानून जाऊ लागले. ते 10-20 पावलं गेले नाहीत तोच महाराज चोळप्पाला म्हणाले, अरे त्याला प्रसाद कशाला दिलास, परत घेऊन ये. हे ऐकून चोळप्पा धावत धावत जाऊन बाळप्पा जवळून प्रसाद दिलेल्या खारका महाराज परत मागतात म्हणून मागून घेऊन गेला. हे पाहून तर बाळप्पा मनात फार हिरमुसला. आपण फारच अभागी आहोत म्हणून आपणास प्रसाद मिळण्याची योग्यता नाही असं बाळप्पाला वाटलं. वास्तविक पाहता महाराजांच्या कृतीचा अर्थ वेगळाच होता. ज्यांना जाण्याची परवानगी महाराजांकडून होई त्यांना ते लागलीच प्रसाद देऊन वाटेस लावत, पण ज्यांना आपल्याजवळ ठेवून घेण्याची इच्छा असे त्यांना ते प्रसाद कदापि देत नसत. ही गोष्ट पुढे अनुभवांती बाळप्पास कळून आली. 2 महिने बाळप्पाचं अनुष्ठान झालं. पुढे एके दिवशी बाळप्पा हे फुलं काढत असताना त्यांच्या बोटात काटा लागून बोट सुजलं आणि ठणकू लागलं. औषध लावल्यापासून काही कमी वाटेना. यामुळे बाळप्पाने अनुष्ठान राहिलं आणि विश्वनाथ सेवेकरी माधुकरी मागून आणून त्याला जेवू घाली, त्याची धोत्रही धुत असे. याप्रमाणे 7-8 दिवस गेले. एके दिवशी महाराज सरकार वाढत असताना एका बाईने बाळप्पा समक्ष महाराजांना विचारलं, महाराज, माझ्या मुलाला डोळ्यांनी दिसत नाही, काय करावं?
म्हशीचं मूत लाव म्हणून महाराजांनी तिला सांगितलं. ही संधी साधून बाळप्पाने आपण बोटास काय औषध लावावं म्हणून विचारलं. तू इथेच लाव म्हणून महाराज म्हणाले. आज्ञेप्रमाणे मूत्र लावल्यानंतर 7-8 दिवसात बोट बरं झालं. पुढे विश्वनाथ सेवेकरी ज्यांना महाराज नित्यप्रसाद देत असत त्यांनी द्वारकेस जाण्याची महाराजांकडे परवानगी मागितली. महाराजांनी आज्ञा दिली त्याप्रमाणे ते गेले. बाळप्पाचा दर्शन वगैरे क्रम सुरूच होता. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग 40 समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.